Audio Jungle.
Gondia जिल्ह्यातील घोटी गावात पोळा सण उत्साहात साजरा. पोळ्याच्या झडत्या म्हणत शेतकऱ्यांनी सर्जाराजाप्रती व्यक्त केली कृतज्ञता. गोंदिया. गोंदियात आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी सोमवारला सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास झडत्या म्हणत घोटी गावात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे सकाळपासून बळीराजा आपल्या जिवलग मित्र बैलाला सजविण्यात व्यस्त होता. दरवर्षी पिठोरी अमावस्याला बैलांचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असून या पोळ्यांच्या दिवशी आपल्या जीवाभावाचे साथीदार असलेल्या बैलांप्रती शेतकरी कृतज्ञता व्यक्त करत असतो. वर्षभर शेतात राबणाऱ्या आपल्या बैलांना धन्यवाद मानणारा हा सण गोंदियातील घोटी येथे उत्साहात पार पडला. यावेळी भरलेल्या पोळ्यात विविध प्रकारे सजविलेले बैल आकर्षणाचे केंद्र ठरले.
सर्वप्रथम माझे नाव विश्वजित रमेश डोंगरे. घोटीवासी व संपूर्ण गोंदिया जिल्हावासियांना बैलपोळ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे घोटी या गावामध्ये हा सण साजरा होत आहे आणि संपूर्ण ज्यांच्यामुळे आपला संपूर्ण आयुष्य, जे कास्तकार लोक आहेत की शेतकरी लोक, आम्ही शेतकरी बांधव आहोत, ज्यांच्यामुळे आम्ही शेतीमध्ये 2 रुपये कमवतो, त्यांच्या आज स्वागताचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.